नमस्कार, मी कुस्ती निवेदक प्रशांत भागवत बारामतीकर. आपली कुस्ती यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे. आपण प्रत्येक आठवड्यामध्ये रविवारी जुन्या कुस्त्या पाहत आलेलो आहे, अजून पाहणार आहोत. आज धुळे धुळे महापौर केसरी कुस्ती स्पर्धेमध्ये पैलवान अमोल बुचडे विरुद्ध पैलवान अस्लम काझी यांची गाजलेली कुस्ती, एक तुफानी कुस्ती आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. संपूर्ण कुस्ती बघा, फार चांगली कुस्ती झालेली आहे. त्याचबरोबर तुम्हाला कुस्ती आवडली असेल तर ती जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. पैलवान अस्लम काझी, पैलवान अमोल बुचडे पैलवान त्यांच्या मित्रपरिवारांपर्यंत पोहोचवा एवढीच विनंती करतो. आणि या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका, एवढंच सांगतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
एकेरी पटाची पकड परत दुहेरी पटाला लागलेला आहे आणि कब्जा घेण्याचा तेवढी तालमीला मात्र अंदाज घ्यायचं काम संपलेला. आता कुस्तीला सुरुवात. दुहेरी पटाला लागलेला आहे. बजरंग बली की, बजरंग बली की, बजरंग बली की. धन्यवाद. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्तानं या भव्य आणि दिव्य कुस्ती स्पर्धा डोळ्याचं पारणं फेडणाऱ्या, दिलाची धडकन चुकवणारे असं हे मल्लयुद्ध. हनुमान प्रत्यक्ष हजर आहेत. जिथं विलास कंडरे यांचा पठ्ठा आणि हिंद केसरी दिनारा सिंगचाही पट्टा आहे. दिनारा सिंगचा पट्टा आणि विलास कंडरे. मला बी कपडे काढून आत जावं का काय? कुस्तीचा गुण आहे, ज्याच्या अंगात कुस्ती आहे. शांतता. अचानक वस्ताद कुणी होऊ नका. तालमीला मात्र अंदाज घ्यायचं काम संपलेला. आता कुस्तीला सुरुवात. दुहेरी पटाला लागलेला आणि छातीचा बोजा टाकून पाय ताणले.
ताबडतोब खाली उतरा. पोलिसांनी त्यांना खाली उतरावं ताबडतोब.
चौदंडी परत चालू झालेली आहे. लोकांडाव करण्याचा प्रयत्न होता असलमचा.
उजव्या पायावरती अमोल, डाव्या पायावरती अस्लम. अमोल आणि अस्लम, अस्सल पैलवान अस्लम, अमोल आणि अनमोल कामगिरी करणारा अमोल. एकेरी पटाची पकड परत दुहेरी पटाला लागलेला आहे आणि कब्जा घेण्याचा तो आणि कब्जा घेतलेला आता अमोल. धुळ्याच्या सगळ्या वाटा येऊन मिळालेल्या आहेत गरुड मैदानमध्ये. हे कसब महापौर साहेबांचं, मथुरा निवासी महाराज आणि
मित्रांनो, कुस्ती कशी वाटली, कुस्ती आवडली का हे नक्की कमेंट्स बॉक्समध्ये सांगा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा चॅनलला, फेसबुक पेजलाही फॉलो करा. एवढंच सांगतो. तुम्हाला प्रत्येक आठवड्यामध्ये रविवारी जुन्या नवीन कुस्त्या पाहायला मिळणार आहेत. आता माझ्या माहितीप्रमाणे की आमच्या सहकार्य मित्रांनी असं सांगितलं की आता रोज एक दिवसाआड म्हणलं तरी वजनी गटातील कुस्त्या आपण महाराष्ट्र केसरीच्या असतील किंवा मैदानी असतील ह्या आपण दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत. एवढंच सांगतो या व्हिडिओच्या माध्यमातून. आणखीन एक महत्त्वाची सूचना, सगळ्या महाराष्ट्रात पावसानं धुमाकूळ घातलेला आहे, विशेष सोलापूर जिल्ह्यात तर पावसानं कहर केलेला आहे. माझी सगळ्या पैलवानांना, सगळ्या सहकाऱ्यांना विनंती आहे की गरज असेल तर बाहेर पडा, बाहेर कोणी पावसात पडू नका, एवढंच या व्हिडिओ व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.